नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग रेल्वेस्टेशन परिसरात युवकाचा मृतदेह, पोलिसांचा तपास सुरू. आरग रेल्वेस्टेशन परिसरात रेल्वे पटरीलगत एका पंचवीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. याबाबतची माहिती मिळताच मिरज लोहमार्ग पोलीस स्टेशनकडून स्पेशल रेस्क्यू फोर्सला कळविण्यात आले. त्यानंतर जी आर पी पोलीस, मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासणीसाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. मयताची ओळख महेश नरसिंह श्रीमंगले, वय पंचवीस, राहणार ता लातूर शिरूर अशी पटली असून संबंधित नातेवाईकांना घटनेची माहिती देण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार महेश श्रीमंगले हे सुमारे दीड महिन्यांपासून मंगसुळी येथे हॉटेलमध्ये कामासाठी होते. घरी परत जात असताना त्यांचा रेल्वे अपघात अपघातात मृत्यू झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली असून या दृष्टीने तपास सुरू आहे. मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. या कार्यविरा कार्यादरम्यान महादेव अँब्युलन्स सर्व्हिस तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कमांडर कैलास वडर, महादेव वनखंडे, सागर जाधव, आमिर नदाफ, आकाश कोलप आणि कृष्णा हेगडे यांनी मदत कार्य केले. पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करीत आहेत.